मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, आज बार्टी, आर्टी, महाज्योती जेवढे पण असतील त्यांचा आज स्कोअर कार्ड आलाय, म्हणजे विद्यार्थ्यांना चकित करण्यासारखं आहे. आता हा व्हिडिओ कुठल्याही एखाद्या विद्यार्थ्याला वाटत असेल त्यांनी व्ह्यूज कमवण्यासाठी, लाईकसाठी, सबस्क्राईबसाठी अशा त्यासाठी बनवला असेल, कुठल्याही व्हिडिओला कुठलाही स्वार्थ नाही. लाईक करू वाटलं तर कर, नाही तर नकोही करू नको, सबस्क्राईब करू. दादा मी काय म्हणतो ते सगळ्यात पहिले लक्ष दे. मी बोलणारा जो तुमच्या समोर आहे असं कोणी नाही उठून डायरेक्ट व्हिडिओ बनवत आहे. माझ्याकडे जो या योजनेचा 910 विद्यार्थी ग्रुपला जॉईंट, विचार कर 910, आणि किती विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला मला रिप्लाय देणं शक्य नाहीये, म्हणून यासाठी व्हिडिओच्या द्वारे सर्व माहिती क्लिअर करून देतो. म्हणजे तुमच्या मनात प्रश्न आहेत असू द्या, कितीही UPSC करणारा विद्यार्थी असू द्या, पोलीस भरती करणारा विद्यार्थी सर्व असू द्या. आता या मार्कांमुळे एवढी गडबड झाली ना दादा, या मार्कांमुळे ज्या विद्यार्थ्याला ओरिजिनल पोलीस भरती विद्यार्थी करणारा विद्यार्थ्याचा कार्यक्रम झाला आहे, is reality. हो, 30-30 40-40 मार्क वाढलेत. 70 मार्कवाला 99 मार्क, 58 मार्कवाला 95 मार्क, 60 मार्कवाला 85 मार्क, काहींचे 5-5 मार्क मायनस, काहींचे 10-10. हो, म्हणजे एखाद्याला 40-35 मार्क वाढून गेले आणि एखाद्या 10 मार्क मायनस होऊन गेले, 5 मार्क मायनस होऊन गेले. अहो ज्याला गरज आहे ना, ज्याला गरज त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही योजना, एवढी भयंकर. आणि हा नॉर्मलायझेशन प्रकार हा पहिल्यांदा तुम्ही या योजनांमध्ये इथून मागे एक्झाम मध्ये होतो, याच्यावर भरपूर मोठे आंदोलन पण झाले याच्या या फॉर्म्युल्यावरती. सेंट्रलला कायम याच्यावर आंदोलन होत असतात, सेंट्रलच्या एक्झाम मध्ये हा फॉर्म्युला वापरला जातो. तुम्ही मागे शेजारी स्कोर कार्ड पण बघताय. आता एकच प्रश्न विद्यार्थ्यांचा आहे की सर कट ऑफ किती लागेल, कट ऑफ किती लागेल? कारण की साहजिक आहे, प्रत्येकाला वाटतं की मला 72,000ची योजना भेटावी आणि मी अभ्यास करावा, माझी परिस्थिती नाही तर मला कमी कमी हातभार लागेल, हा प्रत्येकाचा उद्देश आहे. पण आता जेव्हा मार्क बघतोय ना तर त्याची पायाखाली जमीन आणून गेलेली रियालिटी. आणि ज्याला गरज भेट आहे का, ऍक्च्युअल खरंच पोलीस भरती करणार आहे, ऍक्च्युअल खरंच पोलीस भरती आहे, हा योजनेचा लाभ त्याला फक्त 20-30% होणार आहे. 20-30% विद्यार्थी, 80% विद्यार्थी तो पोलीस भरतीचाच नाहीये, तो ह्या योजनेचा लाभ घेणार आहे पोलीस भरतीचा. मग सर आता आम्ही काय करायचं? आता बाबा नाविलाज आहे, अभ्यास करावा लागेल. आणि अभ्यास करून पण अशा काही गोष्टी आता तुम्हाला नशीब म्हणा या अशा काही रणनीती काय असतील यांचं त्यांना आपल्याला माहिती घ्यायची घेणं नाही, पण अशा गोष्टी तुम्हाला घडत आहेत. काय करावं तुम्ही आता? का ज्या विद्यार्थ्याला विचार करा, ज्याला बिचाऱ्याने मला काहींचे कॉल येत होते की सर म्हणे मला हे लवकर कधी निकाल लागेल की मला जरा अभ्यासाला मदत होईल, या योजनेमधून मी कमीत कमी पोलीस भरतीचा आता येणाऱ्या भरतीत तरी अभ्यास चांगला करेल. पण काय आज जेव्हा स्कोअर कार्ड पाहिला तर तो बिचारा हलून गेला. का साहजिक आहे, एवढे 30-30 40-40, अहो 99 मार्क आहेत पोराला, 99.
अजून 100 प्लस बी निघून जातील. 100 प्लस, 100 पैकी मार्काचा पेपर असतो, डायरेक्ट पोराला 100 प्लस मार्क राहते. हो, मागे एक रेल्वेची एक्झाम झाली, 126 मार्क होते पोराला, 126, 100 पैकी 126 मार्क. अरे वा, काय जबरदस्त. हा या तोच फॉर्म्युला आहे बरं का, हा तोच फॉर्म्युला आहे, नॉर्मलायझेशन फॉर्म्युला, पर्सेंटाईल्स मेथड. आता यांनी नॉर्मलायझेशन नंतर तर पर्सेंटाईल मेथड ही आहे. आता कट ऑफ बोला सर, कट ऑफ बोला, कारण तुमच्या सर्वांचा तोच उद्देश आहे, कट ऑफ बोला. आता दादा कट ऑफचं तुला सांगतो, अख्खा युट्यूब बी देऊन देशील ना, अख्खा कोणी बी कोणाला विचारशील ना, कोणाचाच कट ऑफ बसणार नाही फिक्स. का बसणार नाही माहिती आहे का? अंदाजच नाही ना मार्कांचा. कोणी 99, कोणी 95, कोणी 96, कोणी 97. अरे काय कसा कट ऑफ? आता हा कट ऑफ 94 96 बी लागू शकतो. त्यावर आपल्याला असं वाटेल अरे यार 94 96 कसा गेला? अरे मग हा तोच प्रकार आहे. 60चा पोरगा 96 97 जाऊन बसलाय, 70चा पोरगा 99 जाऊन बसलाय, हा तोच आहे. काहीचे कमी होऊन गेले मार्क. आता काय करावं म्हणून सांगतोय, लक्ष द्या. 14 तारखेपर्यंत हे तुम्हाला दिलेले चान्स, 14 नंतर 2-3 दिवसात ते रिझल्ट पब्लिश होऊन जाईल. कृपया करून गणगण करू नका. मला भरपूर प्रमाणात कॉल येत आहेत, कॉल प्रत्येक उत्तर दिले जाणार नाही, कारण 2 अकॅडम्या प्लस आपलं स्वतःचं भोजनालय, हे सर्व मॅनेजमेंट असतात, हे सर्व गोष्टी असतात. म्हणून कॉल बॅक होणार नाही, का कॉल उचलला जाणार नाही, तुमचा गैरसमज होईल, बरोबर आहे की नाही? सरांनी आपल्यासाठी मागचे व्हिडिओ एवढेच आम्ही पाहिले व्हिडिओ, सर का बोलत नाही? ह्या कट ऑफचा अंदाज कोणीच सांगणार नाही, पण असं धरून चाला, जो 80-85च्या पुढे चालू आहे तोच बिचारा रेंजमध्ये असू शकतो. येस, सत्य ॲक्सेप्ट करावं लागेल, सत्य ॲक्सेप्ट करावंच लागेल. 80च्या पुढे जो विद्यार्थी असेल तोच जरा रेंजमध्ये असेल. मुलगी जी 75-76च्या पुढे असेल तीच थोडीशी रेंजमध्ये असू शकते, बरं का, लक्ष द्या, कारण की हा कट ऑफ असाच आहे. म्हणून तुम्ही कृपया करून गणगण करू नका. एवढे 14 तारखेपर्यंत आहे, 14 नंतर ते आहे. म्हणून आता सारखे कॉल करून नाही मी ते उत्तर देऊ शकत नाही, म्हणून हा व्हिडिओ बनवला होता. 80 प्लस वाले थोडे होप्स ठेवा, तुम्ही या गोष्टीत आहेत. 80च्या मागचे थोडीशी गॅरंटी कमी आहे. कुठलाही असू द्या, बार्टी, सारथी, महाज्योती, काय टोटल असू द्या, जबरदस्त मार्क आहेत, तुम्ही स्क्रीनलाही पाहताय. म्हणून कृपया करून काही माहिती लागली तर नक्कीच आपल्या चॅनलवरती तुम्हाला योजनेची माहिती 100% देणार. पुढे 14 तारखेनंतर कशा पद्धतीने काय हालचाल होतील, पुढे संस्था कशी निवड होते, अशा भरपूर काही गोष्टी तुम्हाला पुढे फेस करायचं, डॉक्युमेंटमध्ये काय फेस करायचं आहे, हे सर्व माहिती आपल्या चॅनलवरती मी टाकणार आहे. हां, लक्ष द्या, आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला मदत करेल वेळोवेळी. माझं निस्वार्थपणे काम करायचं माझं काम आहे तुम्हाला मदत करणं, कारण तुम्ही मला एवढे 66,000 प्लस विद्यार्थी आहेत, तर माझं काम आहे तुमच्यापर्यंत मदत करणं. म्हणून आता एकच मुद्दा लक्षात आला, 80 प्लस वाल्याचा होप्स ठेवा. 80 प्लसच्या मागे देवाची कृपा, जर झालंच खाली आलं तर अतिउत्तम आहे, पण त्या आशेवर बसून येणारी भरतीचा अभ्यास किंवा येणारं कुठलं काम असेल ते जर आडत असेल ते रॉंग आहे. हे सत्य गोष्ट सांगणं म्हणजे ते रॉंग आहे. म्हणून कृपया करून परत सांगतो, येणारी सर्व माहिती आपल्या चॅनलवरती मी टाकणारच आहे आणि तुम्ही ती वेळोवेळी माहिती बघत राहा. माझं हेच सांगतोय, ऑल भरतीचा मी तुम्हाला रेशो सांगितला आहे आणि तुम्ही त्यांच्यानुसार चाला जा मित्रांनो. चालेल, परत सांगतो, लाईक आणि सबस्क्राईबसाठी कुठलाही नाही, पण माझ्या चॅनलवरती मी तुम्हाला सत्यच माहिती देईन, जेणेकरून, कारण की मी एक अकॅडमी ही संस्था, माझ्याकडे पोलीस भरती, फॉरेस्ट भरती जे विद्यार्थी ट्रेनिंग करतायत, बरोबर आहे की नाही? कारण की मी त्या विद्यार्थ्यांमध्ये बघतोय, त्या विद्यार्थ्यांचे हाल बघतोय, त्यांचे प्रश्न बघतोय, विद्यार्थ्यांची परिस्थिती बघतो, विद्यार्थ्यांचं जेवणाचे हाल आहे, विद्यार्थ्यांच्या अशा भरपूर काही क्युरी आहेत, ते बिचारे ते फेस करून ते संघर्ष करतायत. आणि स्पर्धा परीक्षा खूपच जास्त संघर्षाच्या याच्यामध्ये चालत चालेल. आता तुम्ही विचार करा, योजनेचा जर याचे कट ऑफ लागायला लागले 90, 96, 97, तर पुढे एक्झामचा काय व्हावा, बरोबर आहे की नाही? म्हणून जेही आता तुम्ही फोकसमध्ये आहेत त्याच्यावर मन लावून करा. काही डाऊट असतील तर लक्ष द्या, मी स्वतः तुम्हाला नाही, अशोक स्तंभ लोटस कॅपिटल बिल्डिंग चौथ्या फ्लोअरवरती आपलं ऑफिस आहे, ऑफिसला स्वतः या आणि फेस टू फेस तुम्हाला काय जवळचे विद्यार्थी असतील, काय क्युरी असतील, काय मत असेल, मी तुम्ही ऑफिसला येऊन मला नक्की विचारा. पण कॉलला कॉल बॅक उचलणार जाणार नाही किंवा काही कामात असल्या उचलला जाणार नाही. तर आपल्या लोटस कॅपिटल बिल्डिंग अशोक स्तंभ चौथ्या मजल्यावर तुम्ही या, नक्कीच तुमचे मी प्रश्नांचे उत्तर देईल. जेवढी माझ्याकडे माहिती डाटा आहे तुम्हाला नक्कीच मदत करेल. परत काही सांगतो मित्रांनो, डाऊट असेल तर कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचून माझ्या विद्यार्थ्यांना काय डाऊट आहे ते मला समजेल. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.